हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मकर संक्रांती येते आणि मकर संक्रांती म्हटलं की Bornhan येतंच. आणि अनेकांना प्रश्न पडतो की मकर संक्रांतीत लहान मुलांचं बोरन्हाण का करतात, बोरन्हाण म्हणजे काय, किती वर्षापर्यंतच्या लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. सूर्यसंक्रमणाचा उत्सव हा मकर संक्रांतीचा दिवस. यंदा आपण मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला साजरी केली. महिलांसाठी हळदी कुंकवाचा तर पुरुष मंडळी आणि बच्चे कंपनीमध्ये पतंग उडवण्याचा उत्साह आपण पाहिला. आणि नवीन विवाहित जोडप्यांसाठी मकर संक्रांतीचा पहिला सण अतिशय खास असतो. तर यासोबत मकर संक्रांतीमध्ये बोरन्हाण म्हणजे विदर्भात त्याला लहान मुलांची लूट असं म्हणतात, तर काही ठिकाणी बोरं लूट असंही म्हणतात. ही परंपरा आजही साजरी करण्यात येते. बोरन्हाण म्हणजे काय, ती का साजरी केली जाते, त्यामागील शास्त्रीय कारण, अगदी किती वर्षापर्यंतच्या लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं, या सगळ्यांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे बोरन्हाण म्हणजे काय, तर नववधूंची पहिली मकर संक्रांत असली की तिळा तिळांचे हल तिळा हलव्यांचे दागिने घातले जातात. तसंच बोरन्हाणाच्या सोहळ्यात देखील लहान मुलांना हलव्याच्या दागिन्यांनी नटवलं जातं. त्यांचं औक्षण करून त्यांच्या डोक्यावरून बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळांच्या रेवड्या आदीपर्यंत पदार्थ आपण म्हणजे टाकत जातो. हे पदार्थ उपस्थित लहान मुलं जी आपण बोलवलेले असतात तर ते हे लहान मुलं लुटतात. या विधीला बोरन्हाण असे म्हटले जाते. तर बोरन्हाण या पाठीमागील काही आख्यायिका आहे. तर ती असं म्हणतात की करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये म्हणून हा विधी सादर करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसांपासून बचावासाठी बाळगोपाळ कृष्णावर करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली आहे. लहान मुलं हे कृष्णांचं रूप मानलं जातं, त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलांवर पडू नये म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा सुरू झाली. तर यामागील शास्त्रीय कारण काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ही एक विधी किंवा आख्यायिकांची प्रथा नाही, तर या बोरन्हाणा मागे शास्त्रीय कारणही आहे, जे समजल्यावर तुम्ही घरातील चिमुकल्यांचं बोरन्हाण अवश्य कराल. तर मकर संक्रांत ही ऋतू बदल बदलाची चाहूल आहे. लहान मुलांना या बदलत्या ऋतूंचा त्रास होऊ नये आणि ऋतूमधील फळं त्यांनी खावीत म्हणून हा विधी केला जातो. मज्जा आणि मस्तीमध्ये लहान मुलं न खाणारी फळं या निमित्ताने खातात म्हणून हे बोरन्हाण केलं जातं. तर बोरन्हाण कधी आणि किती वर्षापर्यंतच्या मुलाचं करावं? तर मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या करीदिन हे बोरन्हाणासाठी अगदी अगदी योग्य दिवस मानला गेला आहे. पण आपण जे आहे तर रथसप्तमीपर्यंत हा सोहळा आपण कधीही कोणत्याही एका दिवशी आपण साजरा करू शकतो. तर पंधरा जानेवारीपासून सोळा फरवरी दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही कधीही बोरन्हाण तर आपण करू शकतो, परंतु एक वर्षाच्या चिमु चिमुकल्यापासून पाच वर्षाच्या मुलांचं बोरन्हाण करतात. आणि जसं पंधरा जानेवारी म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून तर रप र रथसप्तमीपर्यंत आपण कोणत्याही यावे एका दिवशी बोरन्हाण करू शकतो. लहान मुलांचा कौतुक सोहळा आजकाल मोठ्या थाटामाटात केला जातो. तर बोरन्हाण कसं घालायचं ते आपण पाहूया. घरात तुम्ही ज्या ठिकाणी बोरन्हाण करणार आहात ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. बाळाला नवीन कपडे घालून त्यांना हलव्याचे दागिने घाला आणि चौरंगावर बसवा. त्यानंतर चिमुकल्याचं औक्षण करा. त्याच्या डोक्यावरून बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा आणि मुरमुरे एकत्र करून त्यांचं बोरन्हाण करा आणि उपस्थित लहान मुलांना ते लुटण्यासाठी सांगा. त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार चॉकलेट वगैरे देखील आपण मिक्स करू शकतो. बोरन्हाणामध्ये वापरण्यात येणारी फळं मुलं इतर वेळी खात नाहीत म्हणून बोरन्हाणाच्या माध्यमातून ती फळं त्यांच्या पोटात जातात. एक गोष्ट आवर्जून लक्ष द्या, बोरन्हाण घालताना लहान मुलांना डोक्याला किंवा अंगाला लागू नये म्हणून काळजी घ्या. तुम्ही छान छोटीशी छत्री वापरू शकता. या बोरन्हाणामध्ये तुम्ही चुरमुरे, लाह्या, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, रंगीबेरंगी गोळ्या किंवा चॉकलेट्स, हल्लीच्या लहान मुलांच्या आवडीचा विचार करून वेगवेगळी चॉकलेट्स, गोळ्या किंवा बिस्किटं तुम्ही वापरू शकता. यावेळी म्हटलं जातं की बाळावर असंच सगळ्यांच्या प्रेमाचा वर्षाव होऊ दे आणि तो सुबत्तेत न्हाऊ दे, कायम बाळगोपाळांनी घेरलेला म्हणजेच सर्वांचा लाडका होऊ दे, असा हा लहान मुलांचा मकर संक्रांतीतील एक संस्कार आहे. तर या पद्धतीने आपल्याला बोरन्हाण करायचं आहे आणि आवर्जून शेजाऱ्या पाजाऱ्या बाळांना बोलवायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला बोरन्हाण करायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.